वर्गामध्ये शिक्षकांनी एकदा मुलींना निबंध लिहायला सांगितला आणि निबंधाचा विषय होता Savitribai फुले नसत्या तर. भराभर विद्यार्थिनींनी वह्या उघडल्या आणि एक एक अक्षर लिहू लागल्या. पानावरती पाने भरले. शिक्षक सगळ्यांचे निबंध पाहत होते. एका मुलीजवळ येऊन शिक्षक थबकले. त्यांनी पाहिलं, मुलींनी एक अक्षरही लिहिलेलं नव्हतं. न राहून शिक्षकांनी मुलीला विचारलं, प्रत्येक जण निबंध लिहितोय आणि तू एक शब्दही अजून लिहिला नाहीस. त्यावेळेस त्या विद्यार्थिनीने उत्तर दिलं, सर, सावित्रीमाई नसत्या तर आमच्या आयुष्याचं पानही असंच कोरं राहिलं असतं. खरंय, त्या विद्यार्थिनीनं दिलेलं उत्तर खूप मार्मिक होतं. Savitribai फुले खरंच जर जन्माला आल्या नसत्या आणि त्यांनी जन्माला येऊन या मुलींसाठी जर शाळा काढली नसती तर आजही प्रत्येक घरातली स्त्री खरंच अशिक्षित असती. नसती कळली दुनिया आम्हा, नसते कळले अक्षर, तुझ्यामुळे तर सावित्रीमाई आम्ही झालो साक्षर. चुली मुलीत अडकलेली, चुली मुलीत अडकलेली तू बाहेर काढलीस बाई, त्रिवार मुजरा तुला माझ्या सावित्री आई, त्रिवार मुजरा तुला माझ्या सावित्री आई.